कोरोनाचे सक्रिय रुग्ण वाढू लागले, देशात पुन्हा लॉकडाऊनचा धोका. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. देशभरात पुन्हा एकदा कोरोनाचा प्रादुर्भाव झपाट्याने वाढत आहे. गेल्या 10 दिवसात देशात 3961हून अधिक नवीन रुग्ण आढळून आले आहेत. मे अखेरपर्यंत देशात केवळ 250 रुग्ण सक्रिय होते, मात्र आता ही संख्या 3961 वर पोहोचली आहे. या दरम्यान देशात 4 जणांचा मृत्यू झाला असून महाराष्ट्र, दिल्ली आणि केरळ या राज्यांमध्ये सर्वाधिक रुग्णांची नोंद झाली आहे. महाराष्ट्रात एका दिवसात 68 रुग्ण सापडले असून त्यात मुंबईतील 30, पुण्यातील 15 आणि पिंपरी चिंचवडमधील 6 रुग्णांचा समावेश आहे. सध्या राज्यातील एकूण सक्रिय रुग्णसंख्या 485 झाली आहे. यासोबतच NB.1.8.1 नावाचा नवा ओमिक्रॉन सबव्हेरिएंट भारतात आढळून आला आहे. हा प्रकार अधिक वेगाने संसर्ग पसरवतो आहे, मात्र बहुतांश रुग्णांमध्ये सौम्य लक्षणे दिसून येत आहे. आरोग्य तज्ज्ञांनी यामध्ये विशेषतः वृद्ध, लहान मुले आणि आधीपासून गंभीर आजारांनी ग्रस्त असलेल्या व्यक्तींनी अधिक काळजी घेण्याची सूचना केली आहे. वाढत्या रुग्णसंख्येच्या पार्श्वभूमीवर पुन्हा लॉकडाऊन लागू होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महाराष्ट्रासह काही राज्यांनी प्रतिबंधात्मक उपाययोजनांबाबत प्राथमिक चर्चा सुरू केली आहे, मात्र कोणतीही अधिकृत घोषणा अद्याप करण्यात आलेली नाही. दरम्यान नागरिकांनी मास्कचा वापर, सामाजिक अंतर राखणे, वारंवार हात धुणे आणि लक्षणे दिसताच त्वरित चाचणी करून विलगीकरण करणे या प्राथमिक उपाययोजना काटेकोरपणे पाळाव्यात, असे आरोग्य विभागाकडून सांगण्यात आले आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.